नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे पकोडे तर नक्कीच खाल्ला असाल, पण आज आपण भेंडीचे अगदी कुरकुरीत असे पकोडे बनवणार आहोत. चला तर मग पाहूया. त्यासाठी इथे मी भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती कोरडी करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण भेंडीचा देठाकडला आणि शेंड्याकडला भाग काढून घ्यायचे आणि भेंडी ही जास्त लांब आहे, त्यामुळे मी भेंडीचे दोन काप करून घेतलेले आहेत किंवा दोन तुकडे करून घ्यायचे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मधल्या साईडने कट करून आपण भेंडीचे असे पातळ पातळ काप करून घेऊया. जेवढे शक्य होतील तेवढे पातळ आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. आता भेंडीचे काप करून झाल्यानंतर यामधलं बी आपण काढून घेऊया. जर अगदी कोवळच बी असेल तर ठेवलं तर चालेल, पण शक्यतोवर आपल्याला भेंडीतलं बी काढून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने मी ती सगळी भेंडी कट करून घेतलेली आहे आणि ती एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर यात आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. मी ते मोठे 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा अख्खे जिरे आणि पाव चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. आणि टाकून घेतलेले सगळे साहित्य आपल्याला भेंडीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते भेंडीला व्यवस्थित लागेल. आता भेंडीमध्ये सगळं साहित्य मिक्स झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घेऊया. एक 2-3 चमचे पाणी टाकून आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भेंडी आपली तळण्यासाठी तयार झालेली आहे. मी गॅसवर अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि तेल आपल्याला अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच यात आपण भेंडीचे पकोडे टाकून घेणार आहोत आणि टाकताना पण अगदी ते मोकळे मोकळे टाकून घ्यायचे, म्हणजे सुट्टे सुट्टे टाकून घ्यायचे, एकमेकांना जास्त चिटकलेली नसावी. आता व्यवस्थित आपण ही भेंडी तेलामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर फुल्लच गॅसवर आपल्याला हे पकोडे तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून आलटून पालटून सगळ्या बाजूने छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भेंडीचे पकोडे तळून घ्यायचे आहेत. आता आपले भेंडीचे पकोडे तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते आणि अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. आता हे भेंडीचे पकोडे आपण काढून घेऊया.
आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे भेंडीचे पकोडे तळून घेणार आहोत. मी ते सगळे पकोडे तळून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. हे आपले भेंडीचे कुरकुरीत असे पकोडे तयार झालेले आहेत. एकदम कुरकुरीत असे होतात. यातलं मी एक पकोडा तुम्हाला तोडून पण दाखवलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तर अशा पद्धतीने भेंडीचे पकोडे तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि ते कसे होतात कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजची ही रेसिपी आवडल्यास प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.